नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुंबई पोलीस भरतीकरता विशेष माहिती. मुंबई शहर आणि उपनगर याबद्दल आपण विशेष माहिती बघू. तर बघा, सर्वात पहिले मुंबई हे नाव जे आहे ते मुंबादेवी या देवीच्या नावावरून पडलेले आहे. पोर्तुगीज जे होते त्यांनी याला बोंबाहिया असे नाव दिले होते. त्यानंतर जे इंग्रज आहे ते त्याला बॉम्बे म्हणत होते. 1995मध्ये छगनराव भुजबळ यांनी बॉम्बेचं नाव हे मुंबई केलं. तर मुंबई जे आहे हे 7 बेटांचे शहर आहे. ते बेट आहे मुंबई, लहान कुलाबा, मोठा कुलाबा, परळ, वर्ली, माझगाव, माहीम असे 7 बेट होते. तर जेरॉल्ड इंजिनियर हा एक मुंबईचा गव्हर्नर होता आणि या सातही बेटाचे एकत्रीकरण केले, म्हणून त्याला काय म्हणतात, म्हणून त्याला आधुनिक मुंबईचा शिल्पकार असे म्हटले जाते. मुंबईचं जे एकूण क्षेत्रफळ आहे ते 157 चौरस किलोमीटर आहे आणि मुंबईला जो समुद्रकिनारा लाभलेला आहे तो आहे 114 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं Gateway of India, Gateway of India जे आहे मुंबईमध्ये त्याचं निर्माण झालं होतं 1911मध्ये. पाचवा जॉर्ज व राणी मेरी यांच्या स्वागताप्रित्यर्थ ते निर्माण करण्यात आलेलं होतं. मुंबईमधील जे हँगिंग गार्डन उद्यान आहे त्याचं नाव नंतर बदलवण्यात आलं फिरोजशाह मेहता. पेपरमध्ये प्रश्न विचारलेला आहे याच्यावर. मुंबईला भारताचे प्रवेशद्वार, देशाची आर्थिक राजधानी, भारताचे पॅरिस असे सुद्धा म्हटले जाते. सर्वात मोठं railway junction Chhatrapati Shivaji Maharaj terminus, त्याचं जे पूर्वीचं नाव होतं ते होतं व्हिक्टोरिया टर्मिनल्स. तर याचे जे निर्माण केलं आहे ते केलं आहे FW Steven यांनी. भारतातील पहिली आर्ट गॅलरी जी आहे जहागीर आर्ट गॅलरी ही सुद्धा मुंबईमध्ये दुर्गाशंकर वाजपेयी यांनी तयार केली होती. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याची पण स्थापना मुंबईमध्ये झाली आहे आणि त्याचं मुख्यालय मुंबई. त्यानंतर आपण बघू मुंबई उपनगरबद्दल थोडीशी माहिती. मुंबई उपनगर म्हणजे आताचे अंधेरी, बोरिवली, कुर्ला हे 3 तालुके मिळून मुंबई उपनगर तयार होते. पण जर आपण बघितलं हे 3 तालुके फक्त कशासाठी दिले आहे, प्रशासकीय कारणासाठी दिले आहे, त्याचा तालुक्यामध्ये तसा समावेश होत नाही. महाराष्ट्रातील सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान जे आहे ते आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, ते बोरिवली मुंबई येथे आहे. याचं पूर्वीचं नाव जे होतं ते कृष्णगिरी उपवन होतं. येथून दहिसर ही नदी उगम पावते. मुंबई उपनगरमध्ये आपण लेणी बघितली, कान्हेरी आणि जोगेश्वरी या ज्या लेण्या आहे त्या आहे मुंबई उपनगर. कोकण रेल्वेचे मुख्यालय जे आहे ते बेलापूर येथे आहे. माझगाव येथे युद्धनौका व जहाज बांधणी केंद्र हे सुद्धा. IITची जी शाखा आहे ते पवई येथे आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा कत्तल कारखाना तो देवनार येथे आहे. तुर्भे येथे रासायनिक प्रयोगशाळा तसेच खत कारखाना सुद्धा आहे. सांताक्रूज आंतरराष्ट्रीय जे विमानतळ आहे त्याचं जे नवीन नाव झालं JRD Tata विमानतळ हे त्याचं नवीन नाव आहे. सहारा विमानतळ याचं जे नवीन नाव झालं आहे ते झालं आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असणारा जो जिल्हा आहे तो आहे मुंबई उपनगर. आता आपण मुंबई शहर व उपनगर याच्याबद्दल घडलेल्या काही घडामोडी आणि महत्त्वाची माहिती बघू. 11 जुलै 2006 मुंबईची जी रक्तवाहिनी आहे जिला आपण लोकल म्हणतो याच्यामध्ये 7 ठिकाणी बॉम्बस्फोट झालेला होता. त्यानंतर 26 नोव्हेंबर 2008 देशाला हादरून टाकणारी घटना होती. मुंबईतील ताज हॉटेल दहशतवाद्यांनी हॉटेलवर हल्ला केला होता. दहशतवाद्यांना पकडण्यासाठी NSGचे कमांडो आहे देशातील, यांनी एक मोहीम राबवली होती, त्याचं नाव आहे ऑपरेशन टोरॅन्टो. 26/11च्या हल्ल्याची जी चौकशी करण्यासाठी समिती आली होती ती होती रामप्रधान समिती. 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेले तुकाराम ओबाळे यांचा जो पुतळा आहे तो गिरगाव चौपाटी येथे आहे. त्यानंतर 26/11ची बाजू सरकारी पक्षातर्फे उज्ज्वल निकम यांनी मांडलेली होती, तर कसाबची जी बाजू मांडली होती, कसाबची बाजू मांडलेली होती वर्षा वाघमारे यांनी. 26/11वर काही पुस्तके सुद्धा लिहिलेली आहे. एक पुस्तक आहे टू the last bullet, जे लिहिलं आहे विनिता कामटे करकरे यांनी. नंतर दिलं दुसरं पुस्तक आहे हू किल्ड करकरे, ते लिहिलं आहे SM Mushrif यांनी. 3 मे 2010ला कसाबला फाशी जाहीर झाली होती. 21 नोव्हेंबर 2012ला येरवड्याच्या तुरुंगात कसाबला फाशी देण्यात आली. 26/11चा जो निकाल होता तो दिला होता न्यायाधीश SM Taulani यांनी. हे झालं 26/11बद्दल माहिती. त्यानंतर आपण आणखी काही माहिती बघू. 1903मध्ये भारतातील पहिले पंचतारांकित हॉटेल जे आहे ते बांधलं होतं जमशेदजी टाटा यांनी. छत्रपती शिवाजी वस्तू संग्रहालय हे जे आहे याचे बांधकाम केलं होतं जॉर्ज विटेट यांनी. याचं जे पूर्वीचं नाव होतं ऑफ वेल्स म्युझियम. मुंबई शेअर बाजारची स्थापना 5 फेब्रुवारी 1877 रोजी झाली होती. त्यासाठी समिती आली होती फेरवानी समिती. अफगाण चर्च मुंबईमध्ये आहे. फ्लोरा फाउंटन ज्याला आपण हुतात्मा चौक म्हणतो हा सुद्धा मुंबईमध्ये आहे. तर इथं काय झालं होतं, 21 नोव्हेंबर 1956 संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ चालू होती तर या ठिकाणी त्यांच्यावर बेछूट गोळीबार झाला होता, म्हणून फ्लोरा फाउंटन याचं नाव हुतात्मा चौक असं ठेवण्यात आलं. नंतर आणखी मुंबईमध्ये कमला नेहरू उद्यान, महालक्ष्मी मंदिर, मणिभवन, तारापोरवाला मत्स्य संग्रहालय हे सर्व स्थळे मुंबई येथे. तर मित्रांनो, ही होती मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये थोडक्यात काही माहिती. तुम्हाला या माहितीचा येणाऱ्या पेपरमध्ये नक्कीच उपयोग होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.